सातपुडा डोंगरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला कोणता आहे हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर चला जाणून घेऊया. बुलढाणा जिल्ह्यातील हा एकमेव गिरिदुर्गाचा प्रवास सोपा नाही, पण इथे पोहोचल्यावर मिळणारा आनंद अवर्णनीय आहे. बुलढाण्यातील हा गुप्त खजिना म्हणजे मैलगड किल्ला.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. पाऊस चालू आहे आणि पावसामध्येच हा व्हिडिओ मी बनवतोय. मागचा व्हिडिओ अतिशय सुंदर आपला झालेला आहे, जो उमरदेवचा होता, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. अतिशय दुर्मिळ आणि अपरिचित असं स्थान होतं आणि आज मी पुन्हा एकदा तुम्हाला अतिशय अशाच एका अपरिचित गडकोटाच्या भटकंतीसाठी घेऊन जात आहे. तो म्हणजे माझ्या पाठीमागे जे तुम्हाला दिसते दूरवरती, ती आहे सातपुड्याची डोंगररांग. आणि या सातपुडा डोंगर रांगेमध्ये बुलढाणा जिल्ह्यातला एकमेव जो डोंगरी किल्ला आहे तो म्हणजे मैलगड किल्ला आणि तो माझ्या ह्या बाजूला आहे. ह्या बाजूला इकडे जो तुम्हाला दूरवर दिसतोय तो मैलगड किल्ला आहे, जो जळगाव जामोद ह्या तालुक्यामध्ये येतो. आणि ह्या बाजूला मी आता थोडंसं वरती चढून येऊन तुमच्यासोबत बोलतोय. खाली जे गाव दिसतंय ते ह्या जळगाव जामोद तालुक्यातलं रायपुर हे गाव आहे. जर तुम्हाला यायचं असेल या गड किल्ल्यापर्यंत तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. या किल्ल्याचा जे लोकेशन आहे ते सुद्धा टाकलेलं आहे. तर चला आजच्या भटकंतीमध्ये आपण बघणार आहोत बुलढाणा जिल्ह्यातला एकमेव जो डोंगरी किल्ला आहे तो म्हणजेच मैलगडचा किल्ला.
मैलगडाचा इतिहास साधारण तेराव्या शतकात सुरू होतो. यादव घराण्याचे शेवटचे शासक रामचंद्र यादव यांनी हा किल्ला बांधला असं मानलं जातं. पण काही इतिहासकारांच्या मते हा किल्ला गोंड राजाच्या ताब्यात होता. त्यानंतर तो यादव, बहामनी आणि मोगल अशा अनेक राजवटींनी पाहिला. मैलगड किल्ल्याची निर्मिती नक्की कोणी केली याबाबत निश्चित माहिती उपलब्ध नाही. मात्र किल्ल्यावरील पाण्याची टाकी, लेण्या आणि खंबाटकी पाहता हा किल्ला प्राचीन काळात बांधला गेला असावा असा अंदाज आहे. मध्ययुगीन काळात या किल्ल्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. बुलढाणा गॅझेटियर आणि इतर ऐतिहासिक नोंदीनुसार अचलपूरच्या नवाबाने हा किल्ला भाजक्या विटा आणि दगडांनी बांधून अधिक मजबूत केला. या काळातच किल्ल्याच्या टोकावर एक हवा महाल बांधण्यात आला, ज्यामुळे ह्या किल्ल्याला महलगड या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे याच नावाचा अपभ्रंश होऊन मैलगड हे नाव रूढ झाले. दुसऱ्या एका मान्यतेनुसार किल्ल्याच्या नावामागे एक मनोरंजक दंतकथा आहे. असं म्हणतात की या किल्ल्याच्या परिसरात अनेक वर्ष मैना नावाच्या पक्ष्यांची किलबिलाट ऐकू येत असे, त्यामुळे या किल्ल्याला मैलगड असं नाव मिळालं. मैलगड हा किल्ला सातपुडा पर्वतरांगेत महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर आहे. त्यामुळे बऱ्हाणपूरवरून सातपुडा पर्वतरांग पार करून येणाऱ्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला अत्यंत महत्त्वाचा होता. या किल्ल्यावर प्रवेश करण्यासाठी दोन मुख्य दरवाजे होते, ज्यापैकी आज एकच दरवाजा शिल्लक आहे.
हा जो दिसतोय ना, हा ह्या मैलगडाचा बुरुज आहे जो आपल्याला खालून दिसतोय. बाकीचा मैलगड धुक्यामध्ये हरवलेला आहे. अशी पायवाट आहे वरती जाण्यासाठी, म्हणजे तुम्ही एक वेळेस गावातून रस्ता विचारल्यास नंतर रस्ता हरवण्याची शक्यता फार प्रमाणात कमी आहे. साधारण एक तास आपल्याला गडावर जाण्यासाठी लागेल, कारण थोडंसं अंतर आपल्याला चालत जावं लागतं. गडाची उंची दीड हजार फुटापर्यंत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग म्हणजे सोळाशे सहासष्ट मध्ये औरंगजेबाच्या कैदेतून त्यांची झालेली सुटका. आग्र्याहून सुटका झाल्यानंतर महाराज आणि त्यांचे सहकारी वेगवेगळ्या वेशात महाराष्ट्रात परत आले. या परतीच्या प्रवासात त्यांनी विदर्भातून प्रवास केला असावा असे मानले जाते. याच प्रवासात त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील मैलगड किल्ल्यावर काही काळ मुक्काम केला असावा अशी स्थानिक दंतकथा आहे. या कथेनुसार मैलगड किल्ल्याचा किल्लेदार एका गोसाव्याच्या वेशात असलेल्या शिवाजी महाराजांना ओळखतो आणि बक्षिसाच्या लालसेने तो ही माहिती औरंगजेबाला देण्याचा कट रचतो. मात्र किल्लेदाराची पत्नी हे सर्व ऐकते आणि तिला महाराजांच्या शौर्याबद्दल आदर असतो. ती महाराजांना सावध करते, ज्यामुळे महाराज तात्काळ ह्या किल्ल्यावरून सुरक्षित निसटून जातात. काही अभ्यासकांच्या मते शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तर मध्ये दुसऱ्यांदा सुरत लुटीनंतर परतीच्या प्रवासात मैलगड किल्ल्याचा उपयोग केला. ही लूट आणि इतर मौल्यवान वस्तू सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी हा किल्ला एक महत्त्वाच्या लष्करी ठाण्यासाठी वापरला गेला असावा.
या ठिकाणी एक पाण्याचं टाका आहे आतमध्ये, मात्र गवत एवढं वाढलेलं आहे ना की आपल्याला जाता येत नाही तिकडं आणि अडचण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सुरुवात दाखवतो आहे. आम्ही गडावर चढल्याच्या नंतर डाव्या बाजूला जो एक रस्ता होता त्या रस्त्याने समोर जात आहोत. या ठिकाणी सुद्धा एक पाण्याचं टाका आहे. गडावर जर आता एक गवत वाढलेलं आहे त्याच्यामुळे, नाहीतर गडावर बघण्यासारखं भरपूर आहे. या या ठिकाणी एक वास्तू आहे, ती ब दाखवतो तुम्हाला. तुम्ही बघू शकता अडचण खूप आहे गडावर, कारण जास्त कोणी गडावर येत नाही. या ठिकाणी एक मोठी खांबटाकी आहे, प्रशस्त आहे आतमध्ये खूप, मात्र अडचण बघताय तुम्ही किती आहे. तर धुके आहे भरपूर प्रमाणामध्ये, दूरवरचं दिसत नाही आहे. पाठीमागे माझे तुम्हाला धुके दिसत आहे, कारण काय होतं आपण ज्यावेळेस पण वरती येतो तर उंचावर आपल्याला धुकेच लागतात, जसे सह्याद्रीत लागतात तसे सातपुड्यात सुद्धा लागत आहे. पाठीमागचा परिसर बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो एकदा की अंधुक दिसतंय पूर्ण. हा जो दिसतोय तुम्हाला दूरवर तो सातपुडा आहे. आणि गडावर आपल्याला पाण्याचे टाके वगैरे दाखवले तुम्हाला, काही खांब टाके होते. आणि जी पलीकडची बाजू आहे आपल्याला जो बुरुज खालून दिसत होता तिकडे जायचं आहे आता. पलीकडून ना जास्तीची हवा असेल, कारण ह्या बाजूने हवा थाडलेली आहे. आणि इकडून आपल्याला समोरून बघा हा दूरवरचा भाग दिसतोय, मात्र पाऊस आणि धुके असल्यामुळे जास्त दूरचं दिसत नाही, पूर्ण धुके दिसत आहे.
हवा आहे इकडून जोराची. तुम्हाला जसं मी सांगितलं की मी अगोदर पलीकडच्या बाजूने होतो, आता अलीकडून आलो होतो, आता पुन्हा एक उंच टोक आहे गडाचा. तर ही गडाची सर्वात उंचावरची जी जागा आहे त्या ठिकाणी मी आता आलेलो आहे आणि अवशेष शोधतोय नक्की कुठं काय आहे तर दिसत नाही एवढे. या ठिकाणी कदाचित काहीतरी असावं आणि खालूनच रस्ता आहे, जोराची हवा आहे या ठिकाणी. <laughs> गडावर थोडीशी पायवाट पडलेली आहे, ती पायवाटेने आम्ही शोधाचा प्रयत्न करतोय काय गडावर. तर तिकडे मोठं आहे काहीतरी. ह्या ठिकाणी आपल्याला अजून एक दगडावरती वरती तिथं शिवलिंग कोरलेलं होतं आणि खाली या ठिकाणी एक प्रशस्त असं गुहा खामटाके आहे, पाणी आहे त्याच्यामध्ये आणि मोठा आहे भरपूर. त्याच्याच बाजूला या ठिकाणी अजून एक आपल्याला बुजलेलं पाण्याचं टाकं बघायला भेटतं. म्हणजे आतमध्ये आहे हे खूप मोठे, मात्र ते भरलेले आहे पूर्ण, आपण जाऊ शकत नाही तिकडं. आतमध्ये आहे, त्याच्यामध्ये जंगली प्राणी असण्याची शक्यता भरपूर प्रमाणामध्ये आहे. पूर्ण एक खामटाके आहे या गडावर, मात्र ते काय झालंय आता ते बुजलेले आहे, जास्त कोणाचा वापर या ठिकाणी नाही त्याच्यामुळे.
किल्ल्याचं सर्वात मोठं आणि धक्कादायक रहस्य म्हणजे इथे असलेले भुयारी मार्ग. स्थानिक लोकांच्या आणि काही इतिहासकारांच्या मते या किल्ल्यातून खाली खामगावपर्यंत एक भुयारी मार्ग होता. असं म्हणतात की युद्ध काळात किंवा आपत्कालीन परिस्थितीत राजा आणि सैनिक या मार्गाचा उपयोग करत असत. या भुयारी मार्गाचा वापर खजिना लपवण्यासाठीही केला जात असे. हा भुयारी मार्ग आज पूर्णपणे बंद झालेला आहे, पण त्याची कहाणी आजही इथल्या मातीत जिवंत आहे. आज मैलगड हा एक गिरिदुर्ग म्हणून ओळखला जातो, पण तो फारसा प्रसिद्ध नाही. किल्ल्याची तटबंदी, बुरुज आणि पाण्याचे टाके आजही अस्तित्वात आहे. किल्ल्यावर एक प्राचीन देवीचे मंदिरही आहे, जिथे आजही स्थानिक लोक दर्शनासाठी जातात. मैलगड हा फक्त एक किल्ला नाही, तर तो आपल्या इतिहासाचा, शौर्याचा आणि निसर्ग सौंदर्याचा एक अनोखा ठेवा आहे. इथे आल्यावर आपल्याला शांतता आणि ऊर्जा दोन्हीचा अनुभव मिळतो.
मित्रांनो, आता आपण गड पूर्ण बघत अशा एका ठिकाणी आलेलो आहोत की जे खरोखर एक आश्चर्यचकित करणारं ठिकाण आहे. ते म्हणजे बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे या ठिकाणी या जो मैलगड आहे या मैलगडाची पूर्णपणे प्रतिकृती दाखवणारे ही जागा आहे. पूर्णपणे गड या ठिकाणी कोरलेला आहे. जो मैलगड असेल कदाचित पूर्वी त्याचं पूर्ण जे काही रूप आहे ते या ठिकाणी अखंड दगडामध्ये कोरून ठेवलेलं आहे. आणि कदाचित मी आतापर्यंत जेवढे गड बघितले त्याच्यावर कुठंच असं स्ट्रक्चर दगडामध्ये कोरलेलं आढळून आलेलं नाही. कदाचित असेलही एखाद्या गडावर, मात्र त्याची मला कल्पना नाही. तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि समोरच आता ह्या ठिकाणी इकडे बघू शकता तुम्ही की जो आपल्याला बुरुज खालून दिसत होता तर तो हा आहे. या ठिकाणीच गडाचं जे काही अस्तित्व आहे ते थोडंसं राहिलेलं अस्तित्व आहे, कारण पूर्ण गडाची जी तटबंदी वगैरे होती ती ढासळलेली आहे. आणि हे जो गड आहे हा मोक्याच्या ठिकाणी आहे. या ठिकाणावरून जो बऱ्हाणपूरकडून येणारा जो घाटमार्ग पूर्वीच्या काळी अस्तित्वात असावा त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा गड अत्यंत मोक्याच्या जागेवर बांधण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणाहून बघू शकता की आपण सगळीकडून या गडावर दूरवरून लक्ष ठेवू शकतो. ह्या गडावरून भरपूर आजूबाजूचा परिसर आपल्याला बघता येऊ शकतो. सर्व बाजूंनी हा गडावरून तुम्ही लक्ष ठेवू शकता, इथून जाणारा जो काही मार्ग असेल त्याच्यावरती. आणि खूपच महत्त्वाचा हा किल्ला त्या काळी असावा घाटमार्गावर लक्ष ठेवण्यासाठी. तर हे आहे ते आता खूप कमी लोक या ठिकाणापर्यंत आलेले असेल आणि जे आलेले आहे त्यांनी त्यांची जी निशाणी आहे या ठिकाणी आल्याची ती सोडलेली आपल्याला जशी प्रत्येक गडावर दिसते तशी इथं पण आहे. आणि बघू शकता तुम्ही हा आजूबाजूचा परिसर आहे या ठिकाणचा. त्या तिकडं तर खूप लोकांनी आपले नावं या ठिकाणी रंगवून ठेवलेले आहे. आणि इकडं पाहू शकता तुम्ही, ह्या बाजूने आलेलो आहे आपण इकडून, जसं आपल्याला खालून बुरुज दिसत होता तो ह्या बाजूने आलेलो आहे. आणि त्या तिकडे दूरवर हे दिसतंय हे जे रायपुर गाव आहे त्या ठिकाणी आपण आपली गाडी लावलेली आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घेऊन गेलो तो परिसर इकडे आहे कुठेतरी, जो मध्य प्रदेशच्या भागामध्ये लागतोय. आता उंबरदेव पूर्ण धुके असल्यामुळे दिसत नाही. आणि छोटा गड आहे, साधारण अर्धा तासामध्ये तुमची पूर्ण भटकंती या गडाची होऊ शकते. तर हा असा आपला मैलगडाचा प्रवास आतापर्यंत राहिलेला आहे.
पाहिन मी संध्याकाळी.
मित्रांनो, आता आपला हा संपूर्ण जो होता मैलगड, तो मैलगड किल्ला पाहणं झालेला आहे. अतिशय सुंदर असा किल्ला, आता छोटा खानी किल्ला आहे, लक्ष ठेवण्यासाठी त्या काळी मदत होत असेल. पाठीमागे हे गडाचं स्ट्रक्चर आहे, मी जे तुम्हाला सुरुवातीला दाखवलं. तर आता आपला हा गड पूर्णपणे फिरणं झालेला आहे. तर थांबूया आता याच ठिकाणी. हा जो दुर्लक्षित असा बुलढाणा जिल्ह्यातला जो एकमेव डोंगरी दुर्ग आहे, जो दुर्लक्षित आहे, तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला? तुम्ही जर ह्या गड किल्ल्याचा भेट दिली असेल तर सांगा की तुम्हाला हा किल्ला कसा वाटला होता किंवा आता कसा वाटला मी जो दाखवला तुम्हाला तो. आणि नक्की भविष्यात भेट देण्याचा विचार करा. थांबूया आता याच ठिकाणी. असेच अपरिचित ठिकाणाचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता मात्र सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. थांबूया आता याच ठिकाणी. लवकरच पुन्हा एका सुंदर अशा निसर्गरम्य पर्यटन स्थळाची भेट तुम्हाला घडवतो, ते सुद्धा नक्कीच अपरिचित असणार आहे. तर थांबूया, भेटूया पुढच्या एका सुंदर अशा पुन्हा एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.